चाकण, तळेगाव, खेड, रांजणगाव, पिंपरी चिंचवड येथील औद्योगिक उत्पादनं विदेशी बाजारपेठात पाठवण्यासाठी चाकण येथील नियोजित कार्गो विमानतळ पुरंदर येथे नेण्यात आलाय. तेथे औद्योगिक मालाची वाहतूक करताना गैरसोय होणार आहे. त्यामुळे पुरंदरचा हट्ट न धरता विमानतळ चाकण येथे केल्यास अर्थव्यवस्थेला गती मिळेल, असा विश्वास उद्योग जगतातून व्यक्त केला जातोय. Forum of small scale industries असोसिएशननं याबाबत माध्यमांना प्रसिद्धीपत्रकही दिलंय. त्यामध्ये नमूद करण्यात आलंय की पुरंदर येथे विमानतळ झाल्यास चाकण, तळेगाव, खेड, रांजणगाव आणि पिंपरी चिंचवड येथील कंपन्यांना पुणे शहर ओलांडून पुरंदर येथे जाणं गैरसोयीचं ठरेल. औद्योगिक क्षेत्रातून येणारी जड अवजड वाहनं यांना बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागेल. या भागात चाकण, तळेगाव, खेड, रांजणगाव आणि पिंपरी चिंचवड येथे हजारो उद्योग आहेत. चाकण येथे कार्गो एअरपोर्ट होणार होतं. त्यामुळे परिसरातील अनेक जमिनी बाहेरच्या कंपन्यांनी विकत घेतल्या. तेथे आपले उद्योग उभे केले आणि MIDC निर्माण केली. कारण तयार होणारा माल कार्गोद्वारे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये पोहोचवण्यासाठी सोयीचं ठरेल. मात्र या ठिकाणी आता विमानतळ न होता ते पुरंदरला नेण्याचा अट्टहास झाला. अनेकदा या ठिकाणी मिनी कार्गो एअरपोर्ट करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. मात्र शासनानं पुरंदरला विमानतळ नेऊन काय साधलंय? पुरंदरला विमानतळ झाल्यास त्याचा कोणताही फायदा उद्योगांना होणार नाही, असा उद्योजकांचा, संघटनांचा दावा आहे.